साईनगरी शिर्डीत वाहतूक शिस्तीला व्यसन घालण्यासाठी पोलिसांनी मोठी मोहीम हाती घेतली आहे. शिर्डी शहराच्या वाहतूक शाखेने विना नंबर प्लेट वाहनं, अवैध वाहतूक, नियमबाह्य वाहनातून अवैध प्रवासी, शहरातील रस्त्यांवर बिनधास्त आणि नियमबाह्य वाहन चालकाची संख्या वाढत आहे. अपघात टाळण्यासाठी आणि वाहतूक शिस्त टिकवण्यासाठी ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. नियम मोडणाऱ्या कोणत्याही वाहनधारकाला आता सोडलं जाणार नाही. या कारवाईनंतर शिर्डीकर नागरिकांनी पोलिसांच्या उपक्रमाचे स्वागत केले आहे. विशेषतः विना नंबर प्लेट वाहनामुळे वाढणारे गुन्हेगारीचे धोके आणि नियमबाह्य वाहतुकीमुळे होणारे अपघात यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ही मोहीम वेळेवर घेतलेले पाऊल असल्याचं नागरिकांचं मत व्यक्त होतंय. वाहतूक शाखेच्या माहितीनुसार ही कारवाई सतत सुरू राहणार असून नियम मोडणाऱ्या प्रत्येक वाहनधारकावर दंडात्मक कारवाई केली जाईल. शिर्डी शहरात सुरक्षित आणि शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्था निर्माण करणे हेच यामागचं मुख्य उद्दिष्ट असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.
आज रोजी शिर्डी शहरामध्ये शिर्डी वाहतूक शाखा प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक एसेकर, त्याचप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनमधील काही स्टाफ, आमच्याकडील RCP पथक यांच्या मदतीने आपण शिर्डी शहरामध्ये वाहतूक मोटार वाहन कायद्याखालील विविध कारवायांची मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये मुख्यत्वे करून विना नंबर प्लेटच्या ज्या गाड्या आहेत, मग त्या टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आत्तापर्यंत साधारणपणे एक 70च्या आसपास विना नंबर वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्यामध्ये काही वाहन चालकांना जागेवरच नंबर प्लेट बदलून घेण्याची देखील आपण समज दिलेली आहे. याशिवाय जे काही मॉडिफाईड सायलेन्सर आहेत, टू व्हीलर असतील, त्यांच्यामध्ये जर ते फायरिंग करणारे किंवा फटाक्यांचा आवाज करणारे असे जे सायलेन्सर आहेत त्याही गाड्या आपण ताब्यात घेत आहोत, जेणेकरून या ठिकाणी विविध बाहेर राज्यातून, बाहेरच्या जिल्ह्यांमधून विविध भाविक येत असतात आणि अशी मॉडिफाईड सायलेन्सरवाली गाडी जर बाजूने गेली तर नकळत त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना तयार होत असते आणि त्यामुळे आपण ही कारवाई करत आहोत. विना नंबर प्लेटचे वाहनं देखील या ठिकाणी <clears throat> chain snatching आहे, चोरी आहे, अशा प्रकारासाठी वापरली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीनं आपण ही कारवाई करत आहोत. याशिवाय मंदिर परिसरामध्ये जे काही वाहनं नो पार्किंग एरियामध्ये किंवा रोडवर पार्किंग केले जातात, त्यामध्ये मग रिक्षा असतील किंवा अन्य चारचाकी असतील, दुचाकी असतील, यांच्यावरती सुद्धा सकाळपासून आपण कारवाई करत आहोत आणि यापुढे सुद्धा आपण अशी कारवाई वेळोवेळी करणार आहोत. याबाबत सुद्धा जी काही नियमानुसार कारवाई आहे आपण ती करत आहोत. शिर्डीमध्ये येणारा जो भाविक वर्ग आहे तो बसने असेल, रेल्वेने असेल किंवा अगदी एअरपोर्ट या विविध मार्गाने या ठिकाणी येत असतो.
त्याचं या ठिकाणचं जे काही आगमन आहे, त्याचं या ठिकाणचं वास्तव्य आहे आणि त्याचं या ठिकाणावरूनचं निर्गमन आहे ते सुरक्षितपणे व्हावं या दृष्टीनं शिर्डी पोलीस स्टेशन, शिर्डी वाहतूक शाखा निश्चितच प्रयत्न करत आहेत. शिर्डीतील जे काही रिक्षा चालक आहेत ते प्रॉपरली युनिफॉर्म करून राहतील, जे काही रिक्षामध्ये बसून घ्यायची प्रवासी संख्या आहे त्याबाबतच्या नियमांचं पालन करतील या दृष्टीनं सुद्धा त्यांना वेळोवेळी सूचना देत आहेत आणि जे कोणी उल्लंघन करताना मिळून येत असतील त्यांच्यावरती दंडात्मक मोटार वाहन कायद्याखाली कारवाई करत आहोत.
शिर्डीत वाहतूक शिस्तीसाठी पोलिसांनी ही कारवाई हाती घेतली, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अशा कारवाया कायमस्वरूपी सुरू राहाव्यात का? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.